केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेने राबवले विशेष अभियान. संस्थेची प्रवेश परीक्षा २३ जून रोजी, नावनोंदणीसाठी २० जूनपर्यंत संधी. केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत नुकत्याच झालेल्या पूर्व परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांसाठी ठाणे महापालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेने विशेष माहिती अभियान राबवले. त्यात पूर्व परीक्षेसाठी ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई शहरात विविध शाळा व महाविद्यालयांमध्ये असलेल्या परीक्षा केंद्रावर सर्व परीक्षांना चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेची आणि प्रवेश परीक्षेची माहिती देण्यात आली. प्रत्येक परीक्षा केंद्रातील परीक्षार्थींना संस्थेची माहिती, संस्थेतील अभ्यासासाठी असलेल्या सुविधा, प्रवेश प्रक्रिया, प्रवेश परीक्षा, विद्यावेतन यांची माहिती असलेले पत्रक देण्यात आले. केंद्रीय लोकसेवा आयोग (UPSC) मुख्य परीक्षेकरिता संस्थेचे असलेले मार्गदर्शन वर्ग व सराव परीक्षा, संस्थेचा व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण वर्ग याची माहिती देण्यासोबतच संस्थेत प्रवेश घेण्यासाठी इच्छुक प्रशिक्षणार्थी यांची नावनोंदणी करण्यात आली. या अभियानासाठी अधिकारी व कर्मचारी अशी ६० जणांची टीम कार्यरत होती.